SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा शहराचे माजी नगराध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील यांच्या कुशल नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आणि आष्टा शहरातील सर्वसामान्य नागरिक, महिला, छोटी मोठी व्यावसायिक यांचा आधारवड बनलेल्या शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्थेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा आमदार जयंतराव पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी संस्थेचे संस्थापक झुंजारराव पाटील यांनी आमदार जयंतराव पाटील यांचे स्वागत करून पतसंस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार केला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे, राजाराम बापू साखर कारखान्याचे माजी संचालक विराजदादा शिंदे, पतसंस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब हालुंडे, उपाध्यक्ष मारुतीराव सावंत, संचालक राजू पाटील, केशव माळी, जय देवळे, नारायण काका पाटील, दीपक शिंदे, महेंद्र वीरभक्त, शकील मुजावर, जनरल मॅनेजर सुनील पाटील, राजू ढोले, अमित पाटील, अविनाश वीरभद्रे, अमित वारे, राज वारे, चिन्मय शेटे, तुषार शिंदे यांच्यासह सभासद उपस्थित होते. यावेळी झुंजारराव पाटील यांनी पतसंस्थेची वाटचाल, संपत्ती स्थिती, संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणारे सामाजिक उपक्रम तसेच शिवाजीराव पाटील आप्पा सार्वजनिक वाचनालय, झुंजारराव पाटील दादा युवा मंचच्या वाटचालीची माहिती आमदार जयंतराव पाटील यांना दिली. आमदार जयंतराव पाटील यांनी शिवाजीराव पाटील आप्पा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वाटचालीचे कौतुक केले. सार्वजनिक वाचनालय आणि युवा मंच कार्य पाहून समाधान व्यक्त केले. तसेच संस्थेचे संचालक आणि कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.